भावंडात मोठी लाडाकोडात वाढलेली. आमच्या घरी पाटील की बाग बघायची, फुलबागाची शेती. समद कसा राबराबता. आमची कुलदैवत म्हणजे आई अंबाबाई. दर साली चैत्र पौर्णिमेला गावातील मंडळी अंबाबाईला पायी झेंडे घेऊन जात असत आणि त्या समदासनी भोगी द्यायचे काम आमच्या आबा करायचे. अहो, दुष्काळात कितीतरी जेवण आमच्या आबांनी दिली होती. गावातील बाया बापट आणि थोरली माणसं मला कौतुकानं साऊ हाक मारायची. घरच्यांची तर लाडकीच होती, पण शेजारी पाजारी म्हणायचे, आपली साऊ आपल्या घराण्याचं नाव मोठं करेल आणि एखाद्या राजाची राणी शोभेल. तवा बाई आम्हाला लाजच वाटते. मी पाच सहा वर्षाची होत नाही तोवर आमच्या मायनं आम्हाला चुल्यावर भाकरी शिकवल्या. मी लहानपणापासून ते लहानपणापासून आमच्या मायनं आम्हाला काय करावं, कसं करावं हे समजा शिकवलं होतं. मी लहानची मोठी झाले आणि एक दिवस सगुणाबाई क्षीरसागर यांनी गोट काढली आणि म्हणाल्या, खंडू दादा, पुण्यात एक गोविंदराव फुलाचं नामाजलेलं घराणं हाय, पस्तीस एकर शेती हाय, समद कसं राबराबत हाय. झालं, आजवर परकल पोरगी मी. अवजड काटपत्राची साडी घालून मान खाली घालून बसले. कसा बसा पाण्याचा कार्यक्रम आटोपला आणि मी भरकन माझ घरात धावत गेली. तोच दिवाणखान्यातून हसण्याचा आवाज आला. आमचे सासरे गोविंदराव आमच्या आबासनी म्हणाले, खंडोबा, तुमची पोर लय गुणाची हाय, अगदी नक्षत्र आणि रूप तिचं. असली पोर आम्ही सून म्हणून पत्करतो. वाढवा वाढवा तिचं कुकू. झालं, आमच्या आबासने तर गगनाचंच ठेंगणं झालं. एक दिवस ज्योतिबाराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना एक फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचा असेल ना, so educated woman first, because if a woman educated, the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेर कुठे पडू देता? So bad, so bad Mister Phule. झालं झालं तर मग ते आले की माझ्याकडे आणि मला म्हणाले, साऊ, आजपासून म्या तुला शिकवणार. झाला आमचा अभ्यास सुरू. काना मात्रा वेलांटी आकार उकार म्या लिहायला शिकले, म्या वाचायला शिकले, म्या काव्य केले. एक जानेवारी, होय एक जानेवारीला मी पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. मी पहिली मुख्याध्यापिका, त्यासोबत पहिली शिक्षिका सुद्धा झाले. शेळपटासारखं जगलात तर काम तमा होईल, पण जर का वाघासारखं जगला तर नावच नाव होईल, पण समाजात मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे कोई सर होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य स्त्रीने शिक्षण घेतलं म्हणून काय धर्म बुडताय वय? इतका तकलादी असतोय काय धर्म? अहो, मला शाळेत जाताना दगड फेकलं, मी सहन केलं. माती फेकली, मी सहन केले. शेण सुद्धा फेकले, मी सहन केले. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एवढ्यात माझ्या समोर एक माणूस आला, मला म्हणतो, एक दवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? हं, कदाचित त्याला माहीतच नसावं मी ज्योतिरावांची पत्नी आहे ते. अशी घेतली, सटकन लावली, सुनावलं, आज आलास थोबड फुटलं, पण जर का पुन्हा आलास तर रक्तांनी धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी अत्याचाराला बळीच पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं का? तिचा नवरा वारला तर तिचा काय दोष? म्हणून आम्ही यावर एक काम केले. विधवा महिला काशीबाई यांचा मुलगा म्हणजेच आम्ही यशवंताला दत्तक घेतले. त्याला लहानचे मोठे केले आणि शिक्षण देऊन डॉक्टर बनवले. तेव्हा मी यशवंताला जाऊन सांगितले, बाळ यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचे आहे आणि प्लेग रुग्णांची सेवा करायची आहे. प्लेग रुग्णांची सेवा करता करता मलाही प्लेग झाला, कारण तो संसर्गजन्य होता. आम्ही सती चाल, केशवफन या सर्वांवर मात केली, कारण आनंद होता तो आया बहिणींचा शिक्षणाचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, असे अनेक अनर्थ एका अविद्येने केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
खूप छान.